नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. मुळीकवाडी तालुका फलटण येथील हे अ, शेतकरी आहेत. गतवर्षीपासून मुळीकवाडी येथील धरणामधून काही गाळ उचलण्यात आला होता, मात्र अ, काही योजनांच्या माध्यमातून हा गाळ उचलण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. त्याचा मोबदला मात्र शेतकऱ्यांना मिळाला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांमधून तीव्र संताप व्यक्त करण्यात येत येत आहे आणि हा मोबदला त्वरित मिळावा अशी मागणी इथल्या शेतकऱ्यांमधून होत आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमका हा काय विषय आहे.
नमस्कार.
अ, तुमचं नाव सांगा सुरुवातीला.
संदीप जयवंत शिंदे.
अ, काय नेमका अ, कधी अ, काय प्रकार आहे हा नेमका?
गेल्या वर्षी दोन हजार चोवीस साली गाळ उपसा सिंचन मोहीम गव्हर्नमेंटने चालू केली होती. त्यातून गाळमुक्ती धरण योजना चालू असल्यामुळे त्यातून शेतकऱ्यांना लोकांना गाळ भरण्यासाठी ही योजना असल्यामुळे लोकांनी शेतीमध्ये आपल्या गाळ भरून घेतला होता. तर त्यातील ठराविक लोकांनाच पैसे भेटलेत आणि काय ठराविक लोक बोगस बोगस नाव आहेत लोकांची, त्याचे ठराविक लोकांचे पैसे अजून काय भेटले नाहीत. तर त्या लोकांचे पैसे भेटण्यात यावेत एवढीच आमची विनंती, बाकी जास्त काय नाही. आणि जे असतील बोगस नावं त्यांची त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. त्याच्याबरोबर कोण सरपंच असतील, ग्रामसेवक असतील किंवा जलसंधारण डिपार्टमेंटचे कोण बर्गे असतील, यांची चौकशी करून पूर्ण त्यांच्यावर कारवाई कारवाई करण्यात यावी, आमची एवढीच मागणी, जास्त काही नाही.
याबाबत तुम्ही अ, कुणाला अ, भेटणार आहात का, निवेदन देणार आहात का, काय मागणी करणार आहात का?
आम्ही आत्ता तहसीलदार तहसीलदार साहेब, प्रांत मॅडम आणि आपले जलसंधारण डिपार्टमेंटतील ब बर्गे या तिघांना आम्ही तिघा चौघांना भेटणार आहोत आणि निवेदन देणार आहोत. आणि निवेदन नाही द्या- त्यांनी निवेदन घेऊन त्यांनी जर त्याच्यावर कारवाई नाही केली आठ दिवसामध्ये तर आम्ही आंदोलनाची इशारा त्यांना देणार आहोत.
थांबा, तुमचं नाव सांगा सुरुवातीला.
भरत मारुती मुळीक.
अ, काय प्रकार झालेला आहे नेमका हा?
मी गाळ भरून माझ्या क्षेत्रातील पैसे न आल्यामुळं त्याचे काही मोबदला आलेला नाही, त्यामुळं अ, खात्यानं पाठवलं नाही किंवा बाबा मध्यस्थी काय त्याचा मुद्दा आहे त्याच्यावरून आम्हाला कळवावं की बाबा या तुम्हाला पैसे भेटणार नाहीत की काय अडचण आलेली आहे.
हा. किती क्षेत्रामध्ये गाळ भरला होता तुम्ही?
मी अ, दोन एकर क्षेत्रामध्ये गाळ भरलेला आहे.
तुम्हाला किती पैसे मिळणे अपेक्षित आहे?
अपेक्षित म्हणजे जो सरकारी नियमानुसार आहे तेच यावेत.
हा,
मला माझी अपेक्षा नाही की बाबा सर्वांना भेटले.
आत- आतापर्यंत तुम्हाला काही पैसे मिळाले नाही.
काही नाही, खात्यावर झिरो आले.
अ, याबाबत आता तुम्ही काय अ, काय करणार आहे पुढच्या काळामध्ये?
आता प- पुढच्या काळामध्ये प्रोसेस करणार की चौकशी करणार की बाबा याचे पैसे का आले नाहीत, याचा मुद्दा मला दाखवा. पैसे भेटलेत ज्याच्या खात्यावर आलेत त्याची सखोल बांधावर जाऊन चौकशी व्हावी की बाबा ह्या खरंच लाभार्थी आहे का, त्याचा बांधावर जाऊन फोटो घ्यावा, त्याचा गट नंबर घेतला जावा आणि त्याचे पैसे त्याला लाभार्थीच आहे असे म्हणून दिले असा पुरावा पाहिजे आपल्याला.
तुमचं नाव सांगा.
प्रकाश ज्योतिराम आवटे.
अ, किती क्षेत्रामध्ये तुम्ही गाळ भरला होता?
मी एकरमध्ये गाळ भरला होता.
अ, याबाबत अ, तुम्हाला काय मिळालं मान त्याचं?
माझं पहिल्या यादीमध्ये नाव आलं होतं, त्यामध्ये चोवीस हजार असं काहीतरी रक्कम आली होती.
बर.
पण परतच्या यादीला झिरो झिरो आला.
अ, त्यातलं काय मिळालं का तुम्हाला?
नाही, काय नाही मिळालं.
आता तुमची काय मागणी आहे नेमकी?
आमची मागणी आहे की आम्ही माती भरलेली आहे, आम्हाला पैसे मिळावे.
मिळालं पाहिजे.
हा, बस.
आणखीन काही शेतकरी आहेत, तुमचं नाव सांगा.
तानाजी बिसे.
अ, तुमच्या किती क्षेत्रामध्ये माती भरली होती?
आमच्या दोन एकरामध्ये माती भरली.
अ, तुमची किती रक्कम होती?
नाही सांगता येणार आता शासनाची किती रक्कम आहे आपल्याला सांगता काय नाही नाही नाही.
तुमच्या खात्यापर्यंत आजपर्यंत आली नाही. तुमची काय मागणी राहणार आहे?
काय जी काय असेल शासनाच्या प्रमाणे आम्हाला तेवढी मिळावी रक्कम, एवढाच विषय.
मिळालं नक्कीच मुळीकवाडी तालुका फलटण येथील धरणामधून गेल्या वर्षी अ, गाळ उचलण्यात आला होता. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हा गाळ टाकण्यात आला होता. मात्र अद्यापपर्यंत या शेतकऱ्यांना अ, जो काही खर्च आला त्या त्याचा खर्च मिळाला नाही. शेतकऱ्यांनी आरोप केलेले आहेत की अ, अनेकांच्या नावावरती जे कोण ज्यांचा गाळ टाकला नाही त्यांच्याही शे- त्यांच्या नावावरती पैसे आलेत असाही शेतकऱ्यांमधून आरोप करण्यात आला आहे. त्यामुळं या शेतकऱ्यांचे पैसे नेमके गेले कुठे हा प्रश्न या ठिकाणी उपलब्ध झाला असून अ, त्वरित याची चौकशी व्हावी, तसेच या शेतकऱ्यांचे पैसे मिळावेत तात्काळ अशी मागणी या अ, मुळीकवाडी येथील या शेतकऱ्यांमधून होत आहे. त्यामुळे आता आगामी काळामध्ये यांचे पैसे मिळणार का हे अतिशय महत्वाचं या ठिकाणी ठरणार आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan युट्यूब चॅनलसाठी मुळीकवाडी, तालुका फलटण.